होटगी रोडवरील क्रोमा शोरूममधील चोरीचा तपास करून शहर गुन्हे शाखेने छत्तीस लाखांचे मोबाईल जप्त करून गुन्हेगारास अटक केली आहे.
सोलापुरातील टाटा कंपनीचं क्रोमा शोरूम फोडून महागडे मोबाईल चोरणाऱ्या आंतरराज्यीय गुन्हेगारास सोलापूर शहर गुन्हे शाखेनं अटक केली आहे. आरोपीकडून छत्तीस लाख तेहतीस हजार आठशे एकोणतीस रुपयांचे सदुसष्ट महागडे मोबाईल फोन हस्तगत करण्यात आले आहेत. दरम्यान सोलापूर शहरातील होटगी रोडवरील टाटा कंपनीचं क्रोमा शोरूम फोडून एका अज्ञात चोरट्यानं शोरूममधील विविध कंपन्यांचे अठ्ठ्याहत्तर महागडे मोबाईल फोन व एक क्रोमा शोरूमची काळ्या रंगाची सॅक पिशवी असा एकूण चाळीस लाख एक्केचाळीस हजार एकशे वीस रुपयांचा मुद्देमाल चोरून नेला होता. त्याबाबत टाटा क्रोमा शोरूमचे मॅनेजर जितेंद्र दिलीप वाणी, राहणार रोहिणीनगर भाग तीन, ओम गर्जना चौक यांनी दिलेल्या फिर्यादीवरून विजापूर नाका पोलीस स्टेशन सोलापूर शहर यांनी या संदर्भात गुन्हा दाखल केला होता. दरम्यान सुनील दोरगे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा, शैलेश खेडकर सहाय्यक पोलीस निरीक्षक आणि त्यांच्या तपास पथकातील अंमलदारांनी या गुन्ह्याच्या घटनास्थळास भेट दिली. घटनास्थळाच्या आजूबाजूच्या परिसरातील सीसीटीव्ही फुटेज व तांत्रिक माहितीचं बारकाईने निरीक्षण केलं. दरम्यान सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर आणि तपास पथकास एका अनोळखी व्यक्तीवर संशय निर्माण झाला. त्या अनुषंगानं अनोळखी व्यक्तीची अधिक माहिती संकलित करण्यास सुरुवात केली असता तपास पथकास सदरचा आरोपी हा आंतरराज्यीय घरफोडी करणारा सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर गुजरात, मध्य प्रदेश, कर्नाटक, गोवा आणि महाराष्ट्र अशा विविध राज्यात घरफोडी चोरीचे आणि मोबाईल शॉपी फोडून चोरी केल्याबाबतचे गुन्हे दाखल असल्याची माहिती मिळाली. त्यावरून रामनिवास उर्फ रामा मंजू गुप्ता, वय वर्ष सदोतीस, राहणार बिहारनगर, सत्यभामा चाळ नंबर दोन, रूम नंबर एक ऑब्लिक दोन, टाटा पॉवर हाऊस जवळ, दिवा पूर्व ठाणे, जिल्हा ठाणे, राज्य महाराष्ट्र याला सोलापूर स्टेशन परिसरात संशयास्पद रीतीने फिरत असताना चोरी केलेल्या मोबाईलसह त्याला ताब्यात घेण्यात आलं. त्याच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगानं अधिक चौकशी केली असता त्यानं हा गुन्हा केल्याची कबुली दिली. या गुन्हेगारास अटक करण्यात आली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर आणि त्यांच्या तपास पथकानं आरोपीकडून होटगी रोडवरील टाटा क्रोमा शोरूम येथून चोरी केलेले Apple, Samsung, OnePlus, Oppo, Vivo, Nothing अशा विविध कंपन्यांचे एकूण सदुसष्ट महागडे मोबाईल फोन आणि एक काळ्या रंगाची सॅक तसंच आरोपी वापरत असलेला मोबाईल फोन असा एकूण छत्तीस लाख तेहतीस हजार आठशे एकोणतीस रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला. ही कामगिरी एम राजकुमार पोलीस आयुक्त सोलापूर शहर, डॉक्टर दीपाली काळे पोलीस उपायुक्त गुन्हे विशेष शाखा, राजन माने सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे, सुनील दोरगे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय पाटील यांच्या पथकातील पोलीस अंमलदार संदीप जावळे, विनोद राजपूत, राजकुमार पवार, इम्रान जमादार, उमेश पवार, धीरज सातपुते, सिद्धाराम देशमुख, अंकुश भोसले, शैलेश बुगड, सतीश काटे, श्याम सुरवसे तसंच प्रकाश गायकवाड, मच्छिंदर राठोड यांनी केली आहे.